नमस्कार, मी प्राची शिरकर. आपण पाहत आहात प्रहार न्यूज लाईन. सुरुवात करूया महत्त्वाच्या हेडलाईन्सने. बिहार निवडणुकीसाठी मुख्यमंत्री फडणवीस मैदानात. बेगुसराय आणि पटनामधील प्रचारात फडणवीस सहभागी. बिहारमध्ये एनडीएचं सरकार येणार, फडणवीसांकडून विश्वास व्यक्त. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेकडून सपत्नीक दरेगावात वसुबारस साजरी. दिवाळीच्या पहिल्या दिवशी शिंदे कुटुंबाकडून गायीची मनोभावे पूजा, गायीचं औक्षण करत गायीला नैवेद्य भरवला. नाशिकमध्ये लढाऊ तेजस विमानाचं संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्या हस्ते उद्घाटन. सर्वात हलकं लढाऊ विमान, ताशी 2000 किलोमीटर वेग, हवेतच इंधन भरण्याची क्षमता. मी दरेगावात आलो की अनेकांना पोटदुखी होते. पोटदुखी होणाऱ्यांसाठी बाळासाहेब ठाकरे मोफत दवाखाना सुरू, उपमुख्यमंत्री शिंदेंचा टोला. पुण्यामधल्या मॉडर्न कॉलेजवर प्रेम बिराडे नावाच्या तरुणाकडून जातीय भेदभावाचे आरोप. कॉलेजनं जातीय पडताळणी नाकारल्यानं लंडनमधली नोकरी गमावल्याचा आरोप. नागपुरात महाज्योतीची 7 मजली भव्य इमारत आणि 12 मजली भव्य प्रशिक्षण केंद्र उभारण्यात येणार. उद्या मुख्यमंत्री फडणवीसांच्या हस्ते इमारतीचं भूमिपूजन पार पडणार. पुढील 2 दिवस कोकणासह मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात पावसाचा अंदाज. पावसाची शक्यता असतानाच सांताक्रूझमधील तापमान मात्र 37 अंश सेल्सिअसवर पोहोचलं. राज्यातील सर्वाधिक तापमानाची नोंद. मुंबईत दिवाळी सणासाठी रात्री 10 वाजेपर्यंत फटाके वाजवता येणार. लक्ष्मी पूजनाच्या दिवशी मात्र रात्री 12 वाजेपर्यंत फटाके वाजवता येणार. वसईच्या नायकपाडा प्लायवूड कंपनीमध्ये भीषण आग. वसई विरार पालिकेच्या अग्निशमन दलाकडून आगीवर नियंत्रण. पाकिस्तानच्या हल्ल्यात अफगाणिस्तानच्या 3 क्रिकेटपटूंचा मृत्यू, तर अफगाणिस्तानची पाकिस्तान श्रीलंकेसोबत T20 मालिकेतून माघार.